मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण समुपदेशनाची व्याख्या हा घटक बघणार आहोत. समुपदेशन म्हणजे नेमके काय? शास्त्रीय व वैज्ञानिकरित्या समुपदेशनाला काय म्हणता येईल याची माहिती घेण्यासाठी काही विशेष व्याख्या लक्षात घेता येईल. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या मते समुपदेशन मानसशास्त्र हे एक क्षेत्र म्हणून परिभाषित करते, जे लोकांच्या जीवनातील विविध टप्प्यावर असलेल्या भावनिक, सामाजिक, शाळा आणि शारीरिक आरोग्याच्या समस्यांना संबोधित करते. दुसरी व्याख्या आहे जे ॲटकिन्सन, बर्न इत्यादी आणि RS Woodworth यांच्या शब्दकोशानुसार समुपदेशन प्रक्रियेत वर्तन समस्या हा प्रमुख भाग असून तिच्यावर मार्ग शोधण्याचा, उपाय शोधण्याचा मुख्य उद्देश असतो. सल्लार्थीचे समायोजन सुयोग्य दिशेने घडून यावे यासाठी काही तात्विक स्तरावर चर्चा घडवून आणली जाते. गरज भासल्यास मानसशास्त्रीय चाचणी देखील दिली जाते. मित्रांनो, वरील दोन्ही व्याख्यांचा परामर्श घेता असे लक्षात येते की एखाद्या समस्येने त्रस्त होऊन एखादी व्यक्ती सल्ला घेण्यासाठी समुपदेशकाकडे येते, तेव्हा समुपदेशक तिच्या मुलाखती घेऊन तिच्याशी विश्वासपूर्ण असे संबंध प्रस्थापित करतो. त्यायोगे त्या व्यक्तीला स्वतःच्या समस्या सोडविण्यासाठी सहाय्य करतो. याला मानसशास्त्रीय समुपदेशन असे म्हणतात. या ठिकाणी दोघांच्याही आंतरक्रिया महत्त्वाच्या असतात. योग्य आंतरक्रियेद्वारे मानसिक स्तरावर लवकर प्रयत्न होऊन निराकरण होण्यास मदत मिळते. मित्रांनो, समुपदेशनाची व्याख्या हा घटक आपण बघितलेला आहे. ही माहिती आपण जाणून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.